छत्रपती शिवाजी महाराजांचं निधन झाल्यावरती खरं तर औरंगजेबाने परत जायला पाहिजे होता आग्र्याला नाही तो इथे का थांबला एवढा मोठ्या बलाढ्य प्रदेशाचा राजा शहनशाह एका अडीच तीन साडेतीन चार जिल्ह्याच्या एका राजासाठी इथे ठाण मांडून का बसला त्याला माहिती होतं छत्रपती शिवाजी महाराजांचं निधन झालंय मग का ठाण मांडून बसला होता शिवाजी महाराज गेले होते त्याला शिवाजी नावाचा विचार मारायचा होता चित्रपटाने जागे होणारे हिंदू काही कामाचे नाहीत काही कामाचे नाहीत चित्रपट थिएटर मधन उतरला की हे उतरले छत्रपती संभाजी महाराजांचं बलिदान तुम्हाला आता कळलं विकी कौशल मेल्यावर अक्षय खन्ना औरंगजेब बनून आल्यावर और तुम्हाला औरंगजेब कळायला लागला व्हॉट्सअप वरती इतिहास नाही वाचतायत इतिहास वाचायचा असेल त्याच्यामध्ये पुस्तकामध्ये डोकं घालायला लागेल तुम्हाला कोणीही पडबाडायला लागले हल्ली इतिहासावरती विधानसभेत पण बोलतात करत त्यांचं काही काम नाही औरंगजेबावरती बोलत आहेत माहिती तरी का औरंगजेब काय प्रकरण होत हे बाहेरून आलेले सगळे लोक औरंगजेबाचा जन्म गुजरात मधला दाहोद नावाच्या गावामधला औरंगजेबाचा जन्म आणि बघ काय सोपं आहे इतिहासाबद्दल तुम्हाला जातीपातीमध्ये भिडवून द्यायला यांना ब्राह्मणांनी साथ दिली यांना मराठ्यांनी साथ दिली मग तिकडे मराठी नव्हतेच मग हे सगळं चोरून ब्राह्मणांनी केलं हे सगळं बोलणाऱ्यांचा इतिहासाशी काही संबंध नाहीये त्यांना फक्त राजकीय त्यांचं जे काही पोळी भाजून घ्यायची आहे तेवढंच फक्त काम आहे त्यांचं त्यांना राम संभाजी महाराजांशी काही कर्तव्य आहे ना औरंगजेबाशी काही कर्तव्य आहे ना कोणाशी काही कर्तव्य आहे तुमची माती फक्त भडकवायची कसल्या इतिहास इतिहास बोलतोय आपण अहो इतिहासाच्या पानात खोलवर गेलात ना सगळ्या अपेक्षांची आणि कल्पनांची आणि भावनांची सगळी भांडी ठळाठळ ठळ फुटतील या हिंद प्रांतामध्ये एक अत्यंत कडवट एक प्रभावी असं एक स्वप्न ज्या व्यक्तीला पडलं त्या आमच्या जिजाऊ साहेब हे त्यांचं स्वप्न त्यांचे वडील असल्यापासून त्या बघत होत्या त्यांना समजत नव्हतं हे काय चाललंय आमची लोक ह्या लोकांकडेच का चाकरी करतायत आणि छत्रपती शिवाजी महाराज म्हणजे या हिंद प्रांतावरती केलेला एक संस्कार आहे तो एक चमत्कार आहे ती एक विलक्षण घटना आहे छत्रपती शिवाजी महाराज हा एक विचार आहे तो विचार जन्माला यायच्या अगोदर या देशाची या देश उठचा होता देश नव्हताच तू या हिंद प्रांताची काय अवस्था होती काय परिस्थिती होती सर्वच जातीचे लोक कोणाना कोणाच्या कडे होतेच ना कामाला दूर कशाला जा छत्रपती शिवाजी महाराजांचे वडील हे आदिलशाहीतच होते ना त्याच्यानंतर ते निजामशाहीत गेले ना तो काय वेगळा होता दिवाळीची परिस्थिती वेगळी होती त्यांनी काय तसे निर्णय घेतले जे कोणी महाराष्ट्रामधले सरंजामदार होते त्यांच्या विरोधाचा लढा होता ना शिवाजी महाराजांचा हे सरंजामदार कोण होते त्याला जातीत तर का बात तुम्ही अफजल खानाचा वकील हा कोणी कुलकर्णी नावाचा होता ब्राह्मण होता अफजल खानाची बोलणी करायला गेलेला छत्रपती शिवाजी महाराजचा वकील देखील ब्राह्मणच होता त्यावेळेला सगळीच माणसं वेगवेगळ्या लोकांकडे कामालाच होती इतिहासातली प्रत्येक गोष्ट काही का कागदावरती लिहिलेली नाहीये त्यावेळेला त्या, त्या परिस्थितीत काय निर्णय घेतले असतील आपल्याला काय माहिती तीनशे चारशे वर्षापूर्वीचा इतिहास त्याच्यावरती आम्ही आज भांडतोय जातीत आग्र्याच्या दरबारामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांच्या समोर संभाजी महाराज असताना संभाजी महाराजांकडनी औरंगजेबाची पाच हजारी मनसबदारी स्वीकारलेली आहे छत्रपती शिवाजी महाराजांच्या समोर महाराजांची होकार असल्याशिवाय होईल पण आता दरबारात अडकलोय स्वीकारण्याशिवाय पर्याय नाही आता स्वीकारू नंतर बघू राजकारण असतं नाही परिस्थिती काय त्या परिस्थितीमध्ये कोणते निर्णय घ्यावे लागतात काय परिस्थिती असते आपण पाहणार आहोत का बिघ कशा अंगाने इतिहास पाहायचा असतो हे आपण कधी बघणार आहोत की नाही काही कशाचा कशाला माहिती नाही छत्रपती शिवाजी महाराजांकड साठी औरंगजेबाचा जो माणूस आला होता मिरजा राजे जयसिंग राजपूत हिंदू होता ना या सिंहगडावरती आमच्या तानाजी मालुसरेंचा आज तिथे मृत्यू झाला ते कोणाबरोबर लढाई झाला उदयबान राठोड बरोबर ना राजपूत होता ना हिंदू होता ना काय घेऊन बसलोय आपण कोणत्या काळात जगतो आपण छत्रपती शिवाजी महाराजांच्या जन्माच्या अगोदरचा काळ वेगळा होता नंतरचा काळ वेगळा आहे मी अनेकदा माझ्या भाषणाबद्दल मी सांगितलेलं आहे परत एकदा सांगतो औरंगजेब विषय निघालाय म्हणून औरंगजेब बादशाह त्याच राज्य कुठपासून कुठपर्यंत होत अफगाणिस्तान पासून दक्षिणेपर्यंत आणि इथे बंगाल पर्यंत छत्रपती शिवाजी महाराज ज्यावेळेला आग्र्यावरन निघाले सुटले महाराष्ट्र जेव्हा आले त्याच्यानंतर राज्याभिषेक झाला चौऱ्याहत्तर साली आणि सोळाशे ऐंशी साली महाराजांचा मृत्यू झाला निधन झालं त्यांचं त्या दरम्यान औरंगजेबाचा एक पुत्र मुलगा महाराज गेल्यानंतर दक्षिणेत आलाय आणि औरंगजेबाच्या मुलाला शह म्हणजे राहायला जागा बरोबर घेतलं हे संभाजीराजांनी घेतलंय तो तिथून पळून आलाय वाचा जरा इतिहास वाचा जरा औरंगजेब ज्या वेळेला आग्र्यावरनं निघालाय महाराज गेले सोळाशे ऐंशी साली आणि औरंगजेब महाराष्ट्रामध्ये पोहोचलाय सोळाशे एक्क्याऐंशी साली सोळाशे एक्क्याऐंशी ते सतराशे सात सत्तावीस वर्ष तो महाराष्ट्रात लढत होता आमच्या संभाजी राजांबरोबर लढला त्यांना क्रूर पद्धतीने मारलं राधाराम महाराज लढले संताजी धनाजी लढले आणि आमच्या तारा राणी साहेब लढल्या या एक महाराष्ट्राचे खूप मोठे लेखक होऊन गेले नरहर कुरुंदकर त्या कुरुंदकरांच्या एका पुस्तकामध्ये फार अप्रतिम वाक्य आहे की मराठे सर्व लढाया हरत होते पण औरंगजेब एकही एक एक लढाई जिंकू शकत नव्हता याच कारण छत्रपती शिवाजी महाराजांचं निधन झाल्यावर खरं तर औरंगजेबाने परत जायला पाहिजे होता आग्र्याला नाही तो इथे का थांबला एवढा मोठ्या बलाढ्य प्रदेशाचा राजा शहनशाह एका अडीच तीन साडेतीन चार जिल्ह्याच्या एका राजासाठी इथे ठाण मांडून का बसला त्याला माहिती होत छत्रपती शिवाजी महाराजांचं निधन झालंय मग का ठाण मांडून बसला होता शिवाजी महाराज गेले होते त्याला शिवाजी नावाचा विचार मारायचा होता जो त्याला जमला नाही सगळे प्रयत्न केले सर्व प्रयत्न केले आणि इथे शेवटी नेला जगाच्या इतिहासामध्ये औरंगजेब वाचला जातो अभ्यास केला जातो त्याचा पण ज्या वेळेला त्याचा अभ्यास केला जातो त्यावेळेला जगभरातल्या लोकांना कळत की तो काय करायला गेला होता आणि कसा नेला तिथे छत्रपती शिवाजी महाराजांचं नाव येतं जगभरामध्ये जी कबर आहे ना जी सजवलेली काढून टाका कबर दुस्ती दिसली पाहिजे आणि तिथे एक मोठा बोर्ड लावा आमा मराठ्यांना संपवायला आलेला औरंगजेब इथे आम्ही गाडला गेला हा आमचा इतिहास अफजल खान ज्या वेळेला इथे आला इतिहास कशासाठी वाचायचा इतिहासात बोध घेण्यासाठी वाचायचा अफजल खान जीव्हा इथे आला त्यावेळेला प्रताप गडावरती मारला गेला खाली तिथेच त्याची खाली कबर खोदली गेली तिथेच त्याला पुरला मराठी तुला पुरीन आणि उरीन तो जो पुरला त्याला तिकडे अफजल खानाला तो शिवाजी महाराजांच्या होकाराशिवाय पुरला नसेल त्याची कबर जी केली आहे महाराजांना विचारल्याशिवाय केली नसेल महाराजांनी सांगितलं असेल निश्चित करा जगाला कळू दे कोणाला मारलाय आपण ज्या मराठ्यांनी महाराष्ट्राने ज्याला ज्यांना गाडले त्यांची प्रतीक नेस्तनाबूत करून चालणार नाही ती जगाला दाखवली पाहिजे आम्ही यांना गाडलाय इस्रायलची एक खूप मोठी संघटना आहे मोसाद नावाची त्याचं एक पुस्तक आहे त्या पुस्तकामधली एक ओळ फार अप्रतिम ओळ आहे त्याच्यात त्यांनी दिलंय की आम्ही अनेक स्मारक बांधली इथे इस्रायलमध्ये पण अनेक लोकांची आम्ही स्मारक बांधली नाहीत का कारण ती जर बांधली तर जगामध्ये ते कृत्य आम्ही केलंय असं जगाला कळेल म्हणून आम्ही नाही बांधली असा विचार ते करतात आणि आम्ही कोणाला गाडले हे आम्ही जगाला दाखवायचं नाही खरं तर शाळेतल्या लहान लहान मुलांच्या तिकडे ट्रीप घेऊन गेल्या पाहिजेत बसेस भरून घेऊन गेल्या पाहिजेत आणि लहान मुलांना सांगितलं पाहिजे बाळांनो महाराजांनी याला गाडला हा आपल्यावर आला होता हा आपल्या धर्मावर उलटला होता हा आमची मंदिरं पाडत होता हा आमच्या बहिणींची आबरू लुटत होता याला आम्ही गाडला नाही तर पुढच्या पिढ्यानं आम्ही काय इतिहास सांगणार आहोत माझं महाराष्ट्रातल्या सर्व तरुणांना आणि तरुणींना माझं सर्वांना आहे खास करून तरुणांना आणि तरुणींना व्हॉट्सअपवरती इतिहास वाचायचा पहिला बंद करा आणि इतिहास ज्या वेळेला तुम्हाला जातीत न सांगण्याचा सा कोणीतरी प्रयत्न ज्या वेळेला करेल त्यावेळेला लक्षात ठेवा तो कुठच्या तरी कुठच्या पक्षाला बांधील असेल तुमची फक्त माती भडकवण्यासाठी हे सगळे उद्योग केले जातात तुम्ही एक होऊच नाहीत तुम्ही मराठी म्हणून एक येऊच नाही तुम्ही महाराष्ट्र म्हणून एक येऊच नाहीत याच्यासाठी जे सगळे प्रयत्न चालू असतात मुळात विषय वेगळे असतात आणि मग विषय हे असले विषय काढून तुम्हाला भरकटवलं जातं वेगळीकडे दिलं जातं आणि आम्ही तिकडे बघतो आणि बाकीचे इकडे काम आटपून घेतात मधल्या मध्ये अडाणी जमीन पण मिळून जाते मुंबईचा विमानतळ दिला अदानीना मग अजून कुठचा नवी मुंबईचा दिला अडाणीला मग आता पालघरचा दिला अदानीला मग तिकडचं बंद दिला अदानीला अदानी हुशार निघाला आम्ही अडाणी निघालो कित्येक गोष्टी आहेत ज्या विधानसभेमध्ये बोलल्या जाऊ नयेत